वाहनांना फास्टॅग अनिवार्य, अन्यथा दुप्पट टोल भरावा लागणार. राज्यात 1 एप्रिलपासून सर्व वाहनांना टोलसाठी फास्टॅग बंधनकारक करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं मंगळवारी घेतलाय. फास्टॅग नसेल तर दुप्पट टोल भरावा लागेल. तसेच सार्वजनिक खासगी सहभाग धोरण 2014मध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देखील देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या धोरणात फास्टॅग नसलेल्या वाहनांना राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यावर दुप्पट टोल आकारला जात आहे. त्यानुसार आता राज्य सरकारच्या धोरणात बदल करण्यात आलाय. फास्टॅगच्या माध्यमातून पथकर वसुली झाल्यास त्यामध्ये अधिक सुसूत्रता, पारदर्शकता येणार आहे. टोल नाक्यांवर वाहनांचा खोळंबा कमी होणार आहे. तसेच वेळेची, इंधनाची देखील बचत होणार आहे. राज्यात सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या 13 आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या 9 रस्ते प्रकल्पांवर टोल वसुली सुरू आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.